दरम्यान माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा आता सोलापूर जिल्ह्यातलं स्वागत खरंच खासच होतं, कारण सातारा आणि सोलापूर या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या धर्मपुरी या गावामध्ये पालखी आली आणि अवघा आसमंत माऊलींच्या जयघोषानं दुमदुमून गेला. या पालखी प्रवेशाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी.
Jai Hari Vitthal. माझ्या मागे तुम्ही पाहताय पालखीचं सोलापूर या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि खूप मोठी गर्दी सोलापूरकरांची पालखीच्या स्वागतासाठी आपल्याला दिसून येते. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हटल्यास वावगं ठरू नये. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा अशीच स्थिती आज संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये दिसते आपल्याला. सोलापूरमध्ये स्थानिकांनी मोठी गर्दी केली आहे, तसंच जे वारीबरोबर चालणारी सगळी वारकरी मंडळी आहेत त्यांची मोठी गर्दी आता आपल्याला या ठिकाणी दिसतीये. सोलापूर जिल्हावासियांची मोठी गर्दी आहेच आणि शिवाय या ठिकाणी आपल्याला गर्दी दिसून येते. पालखीचं दर्शन घेण्यासाठी, पादुकांचं दर्शन घेण्यासाठी ही सगळी मंडळी आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. आपण आता पाहतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलंय, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे आणि पालखीच्या स्वागतासाठी आता सोलापूर प्रशासन आणि सगळेच अधिकारी, सगळी प्रशासन यंत्रणा आता सोलापूरमध्ये आहे आणि हे सगळेजण आता पालखीच्या स्वागतासाठी या ठिकाणी एकत्र आलेत. पालखीचं आगमन सोलापूरमध्ये झालेलं आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यातला हा शेवटचा टप्पा आणि या इथून आता पंढरपूर अगदी जवळ आहे. पुढच्या जवळजवळ 3 ते 4 दिवसांमध्ये पंढरपूरमध्ये पालखी ही पाऊल ठेवेल आणि आषाढी एकादशीच्या दिवशी हा सगळा जो सोहळा आहे त्या सोहळ्याची समाप्ती होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी सोहळ्याला आलेला आहे आणि पालखीचं स्वागत करण्यासाठी स्थानिकांनी सोलापूरमधल्या अनेक लोकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केलेली आहे. परंपरेनुसार सोलापूरकरांचा हा मान असतो आणि तो मान आता या ठिकाणी सुरू आहे. सोलापूरमध्ये आपण आहोत आणि सोलापूरच्या धरमपुरी या गावामध्ये पालखीचं स्वागत करण्याची प्रथा असते आणि ती प्रथा संस्कृतीनुसार ही प्रथा आता या ठिकाणी पार पाडली जाते. आपण पाहतोय पालखीच्या स्वागतासाठी फार मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या पालखीच्या स्वागताकरता म्हणून ही सगळी मंडळी आता या ठिकाणी आहेत. अतिशय पारंपरिक आणि सोलापुरी पद्धतीनं या पालखी सोहळ्याचं स्वागत या ठिकाणी होत असतं. आपण खास Jai Maharashtra च्या प्रेक्षकांसाठी ही दृश्य जे आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य देखील म्हणू शकतो. आता पालखी ही अगदी आपल्या नजरेसमोर आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचा हा सोहळा आपल्याला या ठिकाणी याची देही याची डोळा अनुभवता येतोय. ही पालखी आता सोलापूर जिल्ह्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. पालखीच्या स्वागताकरता ही संपूर्ण गर्दी उसळलेली आपल्याला पाहायला मिळतीये. पालखीच्या दर्शनाकरता वारकरी मंडळी देखील आतुर असतात, तसंच स्थानिक देखील आतुर असल्याचं चित्र आपल्याला दिसतं आणि त्यानुसार आता पालखीचं स्वागत होत आहे. प्रशासकीय यंत्रणा असतील, स्थानिक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, हे देखील या पालखीच्या स्वागताकरता इथे एकत्र आलेले आहेत आणि हा सोहळा आपण याची देही याची डोळा अनुभवतोय. ज्ञानेश्वर माऊलीच्या गजरामध्ये पालखीचं आगमन आणि पालखीचं स्वागत या ठिकाणी करण्यात येतंय. सोलापूर जिल्हा एकूण 3 जिल्ह्यांमधून पालखी सोहळा चालतो, पुणे, सातारा आणि सोलापूर. सोलापूर हा पालखी सोहळ्याचा अंतिम टप्पा आहे आणि आता पालखी सोहळा हा अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला आहे. पालखीच्या स्वागताकरता आता ही सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र जमलेली आहेत आणि हे दृश्य आपण खास Jai Maharashtra वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी. माऊलींच्या पालखीचं आगमन हे सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि पारंपरिक पद्धतीनं आपण पाहिलं आता की कशा पद्धतीनं माऊलींच्या पालखीचं स्वागत हे सोलापूरकरांनी केलेलं आहे आणि पालखी आता आपल्या पुढच्या प्रवासाच्या दिशेनं निघालेली आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणत सोलापूरकरांनी जोरदार स्वागत केलेलं आहे ज्ञानोबांच्या पालखीचं आणि आता ही पालखी आपल्या पुढच्या प्रवासाच्या दिशेनं निघालेली आहे. खूप मोठी गर्दी आता या धर्मपुरी या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आत्ताच पालखीचं हे आगमन झालं आणि आता पालखीनं आपल्या पुढच्या मुक्कामी नातेपुते या ठिकाणी पालखीचा आज मुक्काम असणार आहे आणि त्या ठिकाणी या पालखी सोहळ्याचं आता प्रस्थान झालेलं आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, Jai Maharashtra साठी धर्मपुरीवरून.